दुनियादारीची रीत आहे, बरं करा आणि सरकून मरा. खरंच जे लोक चांगले राहत आहे ना, जे आपल्यासोबत सगळ्यांच्याच भल्याचा जे विचार करतात ना, त्यांना दुनिया आहे ना मूर्खात ठरवते आणि त्याचा फक्त फायदाच घेते. म्हणजे दुनिया एवढ्यापुरतीच आहे का समोरच्या व्यक्तीचा आपल्यासाठी फायदा होत असेल तर त्याचा पाहिजे तेवढा फायदा घ्यायचा. चांगला आहे ना, मग त्याचा फायदा घ्यायचा. चांगला आहे तर त्याच्यासोबत चांगलं वागायचं हे दुनियाची रीत नाही आहे. चांगला आहे ना, मग घेऊ की आपण फायदा, हीच दुनियाची रीत आहे पूर्वीपासून तर आतापर्यंत. बाबासाहेबांचा काय झालेलं आहे? समाजच काय धुतल्या तांदूळाचं नाही आहे. खूप कमी लोक, खूप कमी जे बाबासाहेबाला इमानदारीनं मानतात, नाही तर 99% समाजाचे लोक फक्त बाबासाहेबाच्या नावाचा फायदा घेतात, बाबासाहेबाच्या सवलतीचा फायदा घेतात. बाकी त्यांना काही घेणं देणं नाही, ना समाजाचं, ना बाबासाहेबाचं, ना कुठल्याही गोष्टीचं. बाबासाहेबाचा घेणं देणं फक्त त्यांना त्यांच्या फायद्यापुरतं आहे, 100% आहे. पण 10% जे लोक आहे खरंच आहे. जसं की आता परभणीमध्ये एक पॅन्थरचे वाकोडे सर, जे सोमनाथ सूर्यवंशी दादांचा घातपात झाला, ते धक्का ते सहन करू शकले नाही आणि त्यांचा त्यामध्ये हृदयविकाराने त्यांचा अंत झालेला आहे. जे खरंच जे बाबासाहेबांना मानतात, जे समाजाच्या भल्यासाठी करतात, ज्यावेळेस समाजावर वेळ आली तर ते धक्का पचवू शकत नाही. बाकी असर नाही पडत, बाकी लोकांना असर पडत नाही, हे 100% खरं आहे. समाजाला घेऊन आणि समाजच कुठे, आपला समाज एवढा स्वार्थी आहे, आणि समाजानं नाही म्हणत, समाज म्हटलं ना तर आपल्या घरच्यापासूनच होते. खूप स्वार्थी, खूप मतलबी, फक्त स्वतःसाठी जगणारे लोक आहे आपला समाज. फक्त फायदा घेणारे आहे, बाकी त्यांना काही घेणं देणं नाही कुठल्या गोष्टीचं. जर असतं ना तर आज आहे ना ही वेळ आलीच नसते. आणि याची सुरुवात आहे ना बाहेरून नाही होत, घरातूनच होते. त्याच्यामुळे आहे ना समाजाला म्हणण्यापेक्षा समाज आहे ना घरापासूनच सुरुवात होते, आपल्या रक्ताच्या नातेपासूनच. 100%. आजमावून बघा आणि खरं वाटलं तर, जर हे वाटेल ना माझा व्हिडिओ बघून, तर नक्की तुम्हाला आहे ना या गोष्टीची जाणीव होईल. समाज कोण राहते, समाजाची सुरुवात कुठून होते? आपल्या घरच्या नाते रिश्त्यापासून. आपल्या घरचे नाते रिश्तेच आहे ना माणुसकीला काळिंबा फासणारी असते. एवढा स्वार्थी, मतलबासाठी जगणारे, आपल्या स्वार्थासाठी माणुसकी सोडून वागणारे राहते. आणि मग याचा फायदा आहे ना मग समाज घेते, मग दुनियादारी घेते आणि मग हे सगळीकडे चित्र अशासारखं होते. मला कोणाला बोलायची काही गरज हे नाही आहे, पण जे खरं आहे ते मी बोललेले आहे.